नमस्कार, welcome to my recipe channel Nageshwari Kitchen रेसिपीमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर मी आज करणार आहे बदाम शेक. तर बदाम शेक करण्यासाठी जास्त काही साहित्य लागत नाही. अगदी थोड्या साहित्यामध्ये मार्केटसारखं सेम टू सेम असं बदाम शेक होतं. तर मी इकडे बघा, खूपच कमी साहित्यामध्ये अगदी थोड्या वेळेमध्ये अगदी छानपैकी मी बदाम शेक केलेला आहे. तर तुम्हीसुद्धा घरी एकदा करून बघा. तर मी इकडे हे चार साहित्य घेतलेले आहेत. सर्वात अगोदर मी इथं एक वाटी दूध घेतलेलं आहे. हे दूध मी छानपैकी गरम करून घेतलेलं आहे आणि त्याच्या बाजूला इथं मी बदाम ठेवलेले आहेत. हे 10 ते 15 आपले बदाम आहेत. मी छानपैकी हे गरम पाण्यामध्ये बदाम उकळून घेतलेले आहेत. आपल्याला त्याच्यावरची साल काढून घ्यायची आहे. आणि इकडे मी 10 ते 15 अजून बदाम घेतलेले आहेत, म्हणजे आपल्याला डेकोरेशन करण्यासाठी बारीक करून घेतलेले आहेत ते बदाम. आणि इकडे घेतलेलं आहे कस्टर्ड पावडर. हे कस्टर्ड पावडर कोणत्याही किराणी शॉपमध्ये मिळतं. तर इकडे बघा, मी बदाम जे भिजू घातले होते गरम पाण्यामध्ये, तर ते मी हे बदाम छानपैकी त्याच्यावरची साल काढून घेत आहे. मी एक एक करून ह्या बदामवरचे साल काढून घेणार आहे. तर इकडे बघा, मी सगळ्या बदामवरती जे साल आहे ते काढून घेतलेली आहे. आणि इकडे मी दूध घेतलेलं आहे. हे दूध मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे आणि छानपैकी ह्याला उकळून घेतलेलं आहे. आणि इकडे तुम्ही बघू शकता, आपलं दूध पण छान असं घट्टसर झालेलं आहे. दुधामध्ये जास्त करून पाणी टाकून देतात दूधवाले वगैरे, तर त्याच्यामुळं आपलं बदाम शेक चांगलं होत नाही. तर मी काय केलं, हे दूध छानपैकी उकळून घेतलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये आपण एक ग्रेव्ही करणार आहोत. ते ग्रेव्ही म्हणजे इथं एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी हे बदाम टाकून घेत आहे आणि त्याच्यामध्ये मी थोडंसं दूध टाकून घेत आहे. हे दूध मी अर्धी वाटी दूध टाकून घेतलेलं आहे आणि छानपैकी बारीक करून घेणार आहे मिक्सरमधून. तर इकडं बघा, मी एका वाटीमध्ये हे काढून घेतलेलं आहे आपली ग्रेव्ही. तर दुसऱ्या वाटीमध्ये मी आता अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे. हे दूध छानपैकी गरम घेतलेलं आहे मी. तर इकडे मी एक चम्मच ह्या दुधामध्ये कस्टर्ड पावडर टाकत आहे. तर हे एक चम्मच मी पावडर घेतलेला आहे आणि छानपैकी आता ह्या दुधामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे.
असं मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच्या गाठे वगैरे काही होऊ द्यायचं नाही, छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इकडे बघा आपलं दूध छान उकळल्या गेलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जे बदाम आपण बारीक करून घेतलेले होते ते मी टाकून घेत आहे दुधामध्ये आणि छानपैकी असं ढवळून घेत आहे, मिक्स करून घेत आहे. तर आता मी टाकत आहे 1 वाटी साखर. तुमच्या आवडीनुसार साखर टाका. तर छानपैकी हे सुद्धा मी मिक्स करून घेत आहे. तर इकडे बघा आपलं दूध छान उकळल्या गेलेलं आहे. आता मी ह्या दुधामध्ये जे आपण कस्टर्ड पावडर जे टाकलो, मिक्स करून घेतलं होतं दुधामध्ये, ते मी या दुधामध्ये टाकून घेत आहे. तर हे सुद्धा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. सतत ह्या दुधाला छान ढवळून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच्या गाठ्या वगैरे होऊ शकतात, तर सतत आपण थोडंसं फिरवत राहायचं आहे. तर बघा आपलं हे दूध छानपैकी घट्टसर होत आलेलं आहे आणि छान अशी उकळीसुद्धा फुटलेली आहे. तर अजून थोडंसं आपण हे हलवून घेऊयात. तर इकडे बघा आपलं दूध छान घट्टसर झालेलं आहे आणि ह्याला आपण गॅस बंद करून घेणार आहोत आणि थोडंसं थंड करून घेणार आहोत. आणि 1 तासासाठी आपण फ्रीजमध्ये ठेवणार आहोत आणि थंडगार असं बदाम शेक नंतर तुम्ही प्यायला घेऊ शकता. तर इकडे बघा आपलं बदाम शेक रेडी आहे. तर मी इथं ह्या बदाम शेकवर थोडंसं अजून बदाम टाकून घेत आहे आणि बदाम शेक हे पियायसाठी रेडी आहे. तर कशी वाटली माझी रेसिपी, आवडली ना? तर तुम्हीसुद्धा घरी ही रेसिपी करून बघा. अगदी कमी वेळात आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. तर बदाम शेक हे रेसिपी तुम्हाला कशी वाटली प्लीज मला कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. असंच भेटूया छान एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.
बदाम शेक. Thank you mummy.